मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकराज्यचा व्हेव्स विशेषांक प्रकाशित मुंबईत सुरू असलेल्या वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल अँड एंटरटेनमेंट समिट अर्थात व्हेव्ज दोन हजार पंचवीस या जागतिक परिषदेच्या निमित्ताने लोकराज्य आणि महाराष्ट्र अहेरच्या विशेषांकाचे प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आले जिओ वर्ल्ड सेंटर सेंटरमध्ये सुरू असलेल्या वेव्स परिषदेत आयोजित या प्रकाशन सोहळ्यास राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे उद्योग विभागाचे सचिव पी अनबलगन एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलारासो सिडकोचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल विकास आयुक्त उद्योग सिंह कुशवाह लोकराज्यचे प्रबंध संपादक तथा संचालक माहिती हेमराज पागुल संचालक माहिती तथा वेव्ज विषयक प्रसिद्धी मोहिमेचे समन्वयक किशोर गांघुर्डे संचालक वृत्त जनसंपर्क डॉक्टर गणेश मुळे उपसंचालक वृत्त श्रीमती वर्षा आंधळे आदी उपस्थित होते माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक आणि लोकराज्याचे मुख्य संपादक ब्रिजेश सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशित झालेल्या या विशेषांकात वेव्जशी संबंधित विविध विषयांवर मान्यवरांचे महत्वपूर्ण लेख आहेत यासोबतच या अंकात सागरी किनाऱ्यांच्या सुरक्षेसाठी राबवलेल्या करण्यात येणाऱ्या उपाययोजना सिंहस्थ कुंभमेळा अन्न सुरक्षा जलसाक्षरतेतून जलव्यवस्थापन अशा विविध विषयांचा देखील मागोवा घेण्यात आला आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.